नमस्कार मित्रांनो, गट क पदांसाठी सरकारी पर्मनंट भरती केली जाणार आहे, ज्यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी 30 जून 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, परमनंट पद्धतीने ही पदभरती केली जाणार आहे, ज्यासाठी सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला पगार देखील दिला जाणार आहे. फक्त 12वी पास तुम्ही असाल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. यामध्ये SC, ST, physically disable women आणि एक्स सर्व्हिसमन कॅन्डिडेटसाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. कनिष्ठ सहाय्यक, कनिष्ठ स्टेनोग्राफरसारखी महत्त्वाची पदं या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत भरली जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या मिनिस्ट्री ऑफ सायन्स अँड टेक्नॉलॉजीमार्फत परमनंट पदभरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं 1 जून 2025 ते 30 जून 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, यामध्ये कनिष्ठ सहाय्यक आणि कनिष्ठ स्टेनोग्राफरसारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे, ज्यासाठी सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला पगार दिला जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, कनिष्ठ सहाय्यक पदासाठी 28 वर्षापर्यंत तर कनिष्ठ स्टेनोग्राफर पदासाठी 27 वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. अनुक्रमे 1 आणि 3 जागा या दोन्ही पदांसाठी या ठिकाणी भरली जाणार आहे. मित्रांनो, उमेदवार दोन्ही पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे, मात्र प्रत्येक पदासाठी सेपरेट ॲप्लिकेशन करणं आणि सेपरेट परीक्षा शुल्क भरणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. यामध्ये ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट म्हणजेच कनिष्ठ सहाय्यक पदासाठी तुमची 12वी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त कम्प्युटर टायपिंग स्पीड देखील तुमचा चेक केला जाणार आहे. यामध्ये इंग्लिशचा 35 वर्ड पर मिनिट तर हिंदीचा 30 word per minute typing speed तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. पुढचं जे पद आहे कनिष्ठ स्टेनोग्राफर, या पदासाठी देखील तुमची 12वी आणि स्टेनोग्राफीचा कोर्स असणं आवश्यक असणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये पगाराबरोबरच तुम्हाला भरपूर सारे अलाउन्सेस, भरपूर सारे बेनिफिट्स या ठिकाणी कंपनीमार्फत दिले जाणार आहे. आता मित्रांनो, यामध्ये दोन्ही पदांसाठी तुम्ही एक्झामिनेशनचं स्वरूप बघू शकणार आहे. सर्वप्रथम तुमची रिटन टेस्ट ज्युनियर असिस्टंट या पदासाठी घेतली जाणार आहे, ज्यामध्ये दोन पेपर असणार आहे, पेपर 1 आणि पेपर 2. 200 प्रश्न असणार आहे, ज्यासाठी 2.5 तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. Computer base objective type multiple question तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहे. इंग्लिश आणि हिंदी अशा दोन लँग्वेजमध्ये हे प्रश्न विचारले जाणार आहे. यामध्ये पेपर 1साठी तुम्हाला 90 मिनिटं अवधी दिला जाणार आहे, ज्यामध्ये 100 प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहे आणि ज्यासाठी 200 गुण या ठिकाणी दिले जाणार आहे. मेंटल ॲबिलिटी टेस्ट या विषयावरती हे प्रश्न असणार आहे. कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. मात्र पेपर 1 तुमचा क्वालिफाय झाल्यानंतरच पेपर 2 तुमचा इव्हॅल्युएट या ठिकाणी केला जाणार आहे. पेपर 2 तुमचा 1 तासाचा असणार आहे. यामध्ये दोन सेक्शन असणार आहे. जनरल अवेअरनेस 50 प्रश्न तर इंग्लिश लँग्वेजचे 50 प्रश्न.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता, प्रत्येक प्रश्नासाठी 3 मार्क असणार आहे आणि प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी 1 मार्क तुमचा या ठिकाणी कापला जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पात्र अशा उमेदवारांची या ठिकाणी टायपिंग टेस्ट म्हणजे स्किल टेस्ट देखील घेतली जाणार आहे. यामध्ये तुमचा टायपिंगचा स्पीड चेक केला जाणार आहे. मात्र फायनल जे तुमचं सिलेक्शन होणार आहे, मेरिट लिस्ट जी तयार केली जाणार आहे, ती तुमची फक्त पेपर 2च्या मार्कावरतीच या ठिकाणी केली जाणार आहे. मात्र त्यासाठी पेपर 1 आणि टायपिंग स्पीड टेस्ट तुम्ही क्वालिफाय करणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, ज्युनियर स्टेनोग्राफर म्हणजे कनिष्ठ स्टेनोग्राफर या पदासाठी मात्र एकच एक्झाम तुमची या ठिकाणी घेतली जाणार आहे, ज्यामध्ये 200 प्रश्न विचारले जाणार आहे. 12वी लेवलचे प्रश्न असणार आहे, ज्यासाठी 2 तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. हिंदी आणि इंग्लिश अशा 2 लँग्वेजमध्ये हा प्रश्न विचारला जाणार आहे. पेपरमध्ये 3 वेगवेगळे सेक्शनवरती हे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. यामध्ये general intelligent and reasoning, general awareness, English language and कॉम्प्रेन्शनचा समावेश असणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्ही पेपर क्वालिफाय केल्यानंतर तुमचा स्टेनोग्राफीची टेस्ट देखील घेतली जाणार आहे. मात्र फायनल मेरिट लिस्ट जी तुमची तयार केली जाणार आहे ही फक्त तुमची ऑनलाईन एक्झामचे मार्क आहे त्यावरतीच केली जाणार आहे. मात्र स्टेनोग्राफी तुम्ही क्वालिफाय करणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, या ठिकाणी मेरिट तयार केली जाणार आहे. यामध्ये पात्र अशा उमेदवारांनी www.ngri.res.in या संकेतस्थळावरती येऊन ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मित्रांनो, 500 रुपये इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला भरावं लागणार आहे आणि हे परीक्षा शुल्क तुम्ही SB कलेक्टद्वारे भरू शकणार आहे. त्याची देखील लिंक या ठिकाणी दिलेली आहे. या लिंकवरती जाऊन अशा पद्धतीने तुम्ही या मेथडनी प्रोसेस करायची आहे आणि हे 500 रुपये जे परीक्षा शुल्क आहे ते तुम्हाला भरायचं आहे. यामध्ये देखील SC, ST, physically disable, women, ex serviceman कॅन्डिडेटला कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. असे उमेदवार फ्रीमध्ये या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही डायरेक्टर CSIR NGRI या नावाने भरणं आवश्यक असणार आहे. परीक्षा शुल्क भरल्यानंतर त्याची जी रिसिप्ट आहे ती देखील तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करतेवेळी डाउनलोड करणं आवश्यक असणार आहे. बाकी ॲप्लिकेशन करताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करणं आवश्यक असणार आहे त्याची देखील लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देत आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.